अमरावती या ठिकाणी आजपासून भव्य शिवपुराणाचं आयोजन केलं आहे. प्रदीपजी मिश्रा महाराज, अरे काय राजू, काय बोलते माणूस तो, एक एक शब्द ऐका वाटते. म्हणजे आज सनातन संस्कृतीचे पालन करणाऱ्या, हिंदू संस्कृतीचे पालन करणारे लोक आहेत, हे धार्मिकतेकडे म्हणजे देवधर्माकडे त्या माणसाच्या प्रवचनाच्या माध्यमातून गेल्यात. पण आजपासून अमरावतीला जे महाशिवपुराण चालू होत आहे, तुम्ही या बाजून पाहत असाल की बायाची गर्दी आहे का काय बाबा. बाया देवधर्म म्हटला की बस बायाची ते वेगळाच उत्साह असते. तर या ठिकाणी ज्या बाया आहेत ना, मोठ्या प्रमाणात बाया तुम्ही पाहत असाल की जायासाठी तयारी करत आहेत. तर जायासाठी तयारी करत असून शक्ती फाउंडेशन जे आहे परतवाड्यातलं, याच्या माध्यमातून या ठिकाणी मोफत एसट्या बोलावल्यात. जवळपास 15 बसेसची व्यवस्था परतवाडा शहरातून मोफत, म्हणजे वाघामाता चौकातून या ठिकाणी मोफत अशी व्यवस्था केली आहे. तुम्ही पाहत असाल एसट्या एक, दोन, तीन, चार, पाच, अरे डेपोतल्या साऱ्या साऱ्या एसट्या बोलावल्या ना इकडे. शेकडो ज्या बाया आहेत आताही सध्या त्या याच्यात एसटीत बसत असून आपली आपली जागा शोधत आहेत. हनुमानगढी शिव महापुराण कथेसाठी एकूण शक्ती फाउंडेशनच्या वतीनं हे सारं जे आहे ना, ह्या एक सामाजिक उपक्रमासाठी ह्या बसेसची उपलब्धता केली आणि परतवाडा अचलपूर शहरातून हजारोच्या संख्येनं ज्या महिला मंडळी आहेत ना, ह्या शिवपुराण ऐकण्यासाठी अमरावतीला जात आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहत असाल की परतवाडा डेपोची खास एसटी या ठिकाणी आहे. आमचे एसटीचे कर्मचारी या ठिकाणी सध्या सुविधा देत आहेत. मॅडम चेक करत आहेत की बाबा ते तिकीट काढ लागते ना भाऊ, सरकारी काम आहे, बाहेर अर्ध तिकीट असेल ताई, अर्ध्यात पुरी मजा आहे बाबा. पण तुम्ही जर अंदर पाहत असाल तर बायानं सध्या हे एसटी आहे की नाही, हे एसटी बा इथून बसून गेल्या साऱ्या साऱ्या बाया. तसंही म्हटलं बायाचं साम्राज्य झालं ना एसटीवर, माणसाला तशीच तर जागा भेटत नाही. पण त्यातल्या त्यात या ठिकाणी जर पाहत असाल, त्यातल्या त्यात या ठिकाणी जर पाहत असाल तर मोठ्या प्रमाणात ह्या मंडळी आहेत. काय म्हणते, कसा काय आनंद वाटणार तुम्हाला?
हर हर महादेव.
चांगलं वाटत आहे.
श्री शिवाय.
बहुत अच्छा लग रहा है हमको, यहाँ ये गाड़ी में जाने को मिला फुकट में और शिव पुराण सुनने मिल रहा है. उनकी बहुत बड़ी कृपा है हमारे ऊपर, लेडीज के ऊपर सब, इसलिए हम जा रहे हैं.
भोले बाबा की कृपा है, मिल जा रहा है, सत्संग मिल जा रहा है.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.
जर तुम्ही पाहत असाल, बायाले मोठा उत्साह आहे की प्रत्येकाच्या तोंडात श्री शिवाय नमस्तुभ्यम नावाचा जयघोष लागलाय. हे एक एसटी झाली, अजून या बाजूने एक एसटी आहे. या एसटीत हे एसटी डबल जवळपास पूर्ण झाली आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला असून तुम्ही पाहत असाल की बायानं बापा या एसटीत तर पुरं माणसंही आहेत आणि बाया आहेत, पूर्णच्या पूर्ण जे आहे ना पूर्णच्या पूर्ण एसटी भरून चालली आहे. म्हणजे एक वेगळाच उत्साह या ठिकाणच्या महिला मंडळीला आहे. अशी सर्वच्या सर्व एकूण जे व्यवस्था आहे ना, ते शक्ती फाउंडेशन परतवाडा याच्या माध्यमातून केली आहे. हजारोच्या संख्येनं महिला ज्या आहेत त्या अमरावतीला या ठिकाणी होणार जे शिवपुराण कथा आहे यासाठी इथून जात आहेत. तर माझ्यासोबत शेठ आहेत, प्रमोद शेठजी गडरेल. शेठ, मला एक सांगा, बाप, काय बायाचा उत्साह राजो, माणसापेक्षा तर बाया जास्त दिसून आल्या, पण आपल्या परतवाडातूनही बाया गेल्या पाहिजेत, त्यांनी त्याच्या डोसक्यात शिवपुराण घुसलं पाहिजे. ते तुम्हाला कसं काय वाटलं?
ॲक्च्युली हा उपक्रम करण्यामागे एकमात्र उद्देश आहे की आपल्या शहरातील सर्व माता बहिणी या सुरक्षितपणे शिवमहापुराणच्या स्थळी पोचाव्यात, त्यांना तिथं जाण्यासाठी काही अडचण येऊ नये, त्रास होऊ नये, त्याकरिता शक्ती फाउंडेशनने हा उपक्रम राबवलेला आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व माता भगिनींना सांगू इच्छितो की ज्या बसेसमध्ये आपण जात आहात त्या बसेसचा नंबर, तुम्हाला दिलेले I cards, तुम्हाला दिलेले पासेस हे सांभाळून ठेवावे. सोबतच आपल्या मौल्यवान वस्तू शक्यतो सोबत आणण्याचे टाळावे, कारण कथेच्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, चोरीचे प्रकार तिथे घडू शकतात. त्यामुळे मौल्यवान वस्तू कॅरी करू नये आणि जर आणल्या असतील चुकून सोबत तर त्याची काळजी घ्यावी, स्वतःचीही काळजी घ्यावी आणि ज्या पद्धतीने सुखरूपपणे चालले आहात त्याच पद्धतीने सुखरूपपणे येण्याचा प्रयत्न करावा. आज दिनांक 16 डिसेंबर 2023 रोजी परतवाडा आणि अचलपूर मिळून जवळपास 1,500 महिला या शक्ती फाउंडेशनच्या माध्यमातून आपण शिवमहापुराण कथेच्या ठिकाणी पाठवत आहोत. काही बसेस रवाना झालेल्या आहेत, तुम्ही पाहत आहात, काही बसेस या ठिकाणी उभ्या आहेत. आणि आम्हाला वाटलं नव्हतं की एवढ्या मोठ्या प्रमाणात महिलांचा प्रतिसाद मिळेल, परंतु आमच्या अपेक्षेपेक्षाही जास्त महिलांनी प्रतिसाद दिला या उपक्रमाला आणि या सेवेचा लाभ घेत आहेत.
शिवपुराणासाठी मोठ्या प्रमाणात ज्या महिला आहेत ह्या उत्सुक झाल्या आहेत. तर माझ्यासोबत एक ताई आहेत. ताई, कसा काय आनंद वाटणार तुम्ही शिवपुराणासाठी चालल्या आता?
खूप छान वाटत आहे. आम्ही नशीबवान आहोत की आम्हाला या गडरेल साहेबांनी बसेस हे केल्याबद्दल आम्हाला खूप अभिमान वाटत आहे. त्यांच्यामुळे आम्हाला दर्शन घ्यायला मिळून राहिलं.
जवळपास 1,500पेक्षा जास्त महिला शिवपुराण ऐकण्यासाठी अमरावतीच्या दिशेने जातात. 15 एकूण गाड्याची व्यवस्था केली. मला जे आयोजक आहेत प्रमोद सिंगजी गडरेल यानं हे सांगितलं की आम्हाला अपेक्षा नव्हती म्हणे की इतकं भेटेल, पण एकूण 3 ते 4 दिवसातच एकूण बुकिंग झालं असल्याच्यानं मोठ्या प्रमाणात म्हणजे हजारोच्या संख्येनं अचल म्हणजे परतवाड्यातून तरी स्पेशली या महिला शिवपुराण ऐकण्यासाठी जात आहेत. आणि शेवटी बायाचं काम आहे, बाया जर म्हटल्या तर ऐकतच नाहीत ना बाबा, पहा कशी गर्दी करून राहिले. पण तरी सुरक्षित जा. आणि त्याशिवाय त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी राहणार आहे. आपले मौल्यवान दागिने, चोट्टे चाट्ट्याचा काय भरोसा आहे का बाबा? कोण्या टाइमला गेम करतात ते. मोबाईल झाले, दागिने झाले, लहान लहान लेकरं तुमचे सांभाळून ठेवा. अशा प्रकारचं आवाहन आयोजक प्रमोद सिंगजी गडरेल यांना माझ्यासोबत बोलताना सांगितलं. उत्साह वेगळाच आहे. आणि तसंही ते एक म्हणतात ना, एक लोटा जल सारी समस्या का हल, अशा प्रकारचं सध्या जे प्रदीपजी मिश्रा महाराज या माध्यमातून सांगितलं गेलं, सनातन हिंदू संस्कृती या माध्यमातून पुन्हा एकदा ज्वलंत होत आहे असं तरी या माध्यमातून दिसत आहे. आणि तसाही सोया हुआ हिंदू भाई, पण आजचा जे प्रदीपजी मिश्रा याचा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमातून जास्तीत जास्त महिलांनी त्या ठिकाणी जाऊन जर त्याचा एकदा शिवपुराणाचं कथन जर ऐकलं तर एक वेगळा आनंद येऊ शकते. आणि हे बातमी सकवून सकवून की बा परतवाडा शहरातून हजारोच्या संख्येनं ज्या महिला आहेत की नाही, ह्या शिवपुराण ऐकण्यासाठी अमरावतीच्या दिशेनं रवाना होत आहेत.
प्रवीण भाऊ, आमच्या घरची फॅमिली आहे.